नाही, मला म्हणजे फुल गॅरंटी होती इकडे मिळतीलच खेकडे. दिसायला थोडी वेगळी. वा, हे बघा, कट केल्यावर किती अशी टेस्ट आहे, इतकी जबरदस्त टेस्ट आहे ना, खरं सांगतो म्हणजे खतरनाक आहे. ए, ए, ओय. आजच्या व्हिडिओचे स्पॉन्सर्स आहेत हॉटेल जीवधन नाणेघाट. तर चला यांच्याबद्दल थोडीशी माहिती घेऊया. नाणेघाटबद्दल कोणाला माहीत नाही, सगळ्यांनाच माहिती आहे. आणि लांबून लांबून अ, पर्यटक इकडे येतात व्हिजिट करायला आणि मस्त पाच पाच मिनिटाला इकडचं वातावरण बदलतं. पाऊस आहे, खूप मस्त एन्जॉय करतात लोक. काही जण लांबून सुद्धा येतात, तर त्यांना राहण्याची, स्टे करण्याची अशी जर इकडे सोय असेल तर ते आणखीन चांगल्या पद्धतीने एन्जॉय करू शकतात. त्यासाठी तुम्हाला एखादं चांगलं हॉटेल बोला, रिसॉर्ट बोला, याची गरज पडेल आणि त्यासाठी तुम्ही जीवधन हॉटेल इथे येऊ शकताय. इथे राहण्याची उत्तम सोय आहे, मस्तपैकी रूम्स आहेत इकडे तुम्हाला. आणि इथलं जेवण तर खूपच जबरदस्त आहे. गावरान कोंबड्याचं तुम्हाला कालवण इकडे मिळेल, खेकडे तुम्हाला इकडे मिळतील. आणि ह्या वातावरणामध्ये ना अ, जेवणाची चवच एकदम मस्त येते, एकदम मस्त असा फील येतो. व्हेजसुद्धा आहे इकडे आणि मस्त चुलीवरचं जेवण तुम्हाला इकडे मिळेल. इकडची गर्दी बघूनच तुम्ही गेस करू शकताय की हॉटेलची क्वालिटी काय असेल. नक्की या. आणि इथले अ, मालक आहेत शिंदे साहेब आहेत, तर त्यांच्याकडनं आपण थोडीशी हॉटेलची माहिती घेऊया.
हॅलो, नमस्कार. मी संतोष शिंदे बोलतो आहे, हॉटेल जीवधन नाणेघाटचे ऑनर. माझ्याकडे व्हेज थाळी, नॉनव्हेज थाळी, खेकडा फ्राय, मटन फ्राय, मच्छी फ्राय आणि बी पिठलं भाकरी. तुम्ही जर नाणेघाटला आलात तर आमच्याकडे अवश्य या आणि आमच्या जेवणाचा स्वाद घ्या.
जेवण एक नंबर मटण बनवलंय. भाकरी गरम गरम दिली आहे, डाळ पण उत्तम दिली आहे, राईस तर एकदम मस्त.
जेवणाबद्दल पाहायचं ठरलं तर या आदिवासी पट्ट्यामध्ये हे एक हॉटेल आहे, साधं आहे, जीवधन हॉटेल म्हणून. पण या जीवधनमध्ये जे मटण बनवले ना ते एक नंबरचं मटण.
आम्ही मुंबई महानगरपालिकेत कार्यरत असू असून खरोखर पाहता आजचं जे मटण आहे, गावरान कोंबडी जशी म्हणतो तसं गावरान बकऱ्याचं मटण अति उत्तम बनवलं होतं. भातामध्ये बघायला गेलं तर इंद्रायणी तांदूळ होता, त्यामुळे त्याचा तो भात चविष्ट होता, रुचकर होता. बरोबर त्याच्याबरोबर असणारं वरण देखील रुचकर होतं. भाकरी अगदी गरम गरम होती, खायला मजा आली.
जेवण उत्कृष्ट आहे, व्हेज आणि नॉनव्हेज. एवढं छान जेवण आहे की आम्ही डाळ भात सोबत मटण खातोय, म्हणजे किती छान असेल. एकदा तुम्ही आवर्जून या. जीवदान फेमस, आवर्जून या.
पिचकारी मारने वाले गांडूल, ओ हे हमने गांडूल लगाया है, अभी हम पानी में टाकेंगे. आणि हे गळा को गांडूल लाव्या है आणि अभी पानी में फेकेंगे आणि खपाखप चिलाप्या ओढेंगे. क्या करेंगे? खपाखप चिलाप्या ओढेंगे. जोरात जोरात ओढ रहा है, पार पाणीच्या खाली वड के ले रहा है, पूर्ण पाणीच्या खाली ओढ के लिया है. अभी हम ओढेंगे मोठा मोठा चिलापी. बघा, खपाखप पकडे है हमने चिलापी. लय मोठे मोठे साईजचे चिलापी ओढ्या हमने.
ए ऐसा ये खपाखप चिलापी ओढ्या आणि फेक्या. शेवट की चिलापी पकड्या उसकाच गांडूळ उरे आहे. ह्याच गांडुळावर आपण दुसरी चिलापी खपाखप पकडेंगे. ए चिलापी पड्या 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 चिलापी पड्या, खपाखप चिलापी धपाधप खाली पड्या, वरती फेक्या. काय रो बापरे, साईज चांगली झाली रे रोहूची. और ये हम झापाला का प्लायर है हमारे पास, इससे हम हुक रिमूव्ह कर रहे हैं. हे बारके बारके जमा झाले ते, खूप जमा झालेत बारके बारके. तू ते ट्रॅपमध्ये जातील बारके सगळ्या. अरे मोठी आहे, हो, वाटलं नाही मोठी आहे. जम्बो आहे रे जम्बो. ए, ए, अरे अरे बापरे, वाटलं. ए, ए, अरे अरे बापरे, वाटलंच नाही मला पकडली. अरे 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 सुटू नको फक्त. अरे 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 कशी आली, सुटली. अरे यार, अरे रे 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 रे, fishing के लिए कहाँ कहाँ से गुजरना पड़ता है. उफ, ये मच्छर, खून खून खून. हे बघा समोर बघा, खेकड्यांची घरटी आहेत समोर बरीच. तर आपण काय करूया की आता परत जाऊया, जाऊन आपण खेकड्याचे पिंजरे घेऊन येऊया. ट्राय करून बघूया इथे, मला असं वाटतं इथे, कारण की बिळं पण मोठी आहेत ना. हे बघा हा पिंजरा आहे, हे बघा हे बेट आहे. हे खूप उघडून दाखवण्यासारखं नाही, गलिच्छ आहे. म्हणजे माशांची घाण जी असते ना, खूप घाणेरडा वास येतोय. परत आता त्याला टच करून टच करून परत ते उघडून तुम्हाला दाखवायचं म्हटलं तर हे सगळं बऱ्याचदा बघितलंय तुम्ही. तर हे ना बरोबर असं मधोमध इथे लावा, जास्त ह्या साईडला पण लावू नका, नाही तर काय होईल खेकडे इथनंच ते तोडून काढायचा प्रयत्न करतील. आपल्याला हे ना लवकरात लवकर इकडनं आवरावं लागणार. एक तर संध्याकाळ पण झाली आणि मच्छर असे फोडतायत ना डेंजर. एक मस्त रेसिपी आहे ॲक्च्युली माझ्याकडे, त्यासाठी आपण बोनलेस फिश बघत होतो, त्यामुळे आपण मरळ मरळ fishing ला आलो होतो. पण सध्या मरळ जी आहे ना ती अटॅकिंग मोडमध्ये नाही आहे, सध्या ते ब्रीडिंग सीझनमध्ये आहे. थोडेसे लहान जे असतात ना, जशी आपली एक निसटली बघा, ते करतात अटॅक क्वचितच, ते पण क्वचितच, म्हणजे असं रेग्युलर अटॅक करणार नाही असं. जेव्हा पिल्लं वगैरे त्यांची चांग चांगल्या साईजची होऊन जातील, पिल्लं सोडतील, त्यानंतर मग खूप ॲग्रेसिव्ह होतात मरळ. एक प्लस पॉईंट काय असतो लोखंडी पिंजऱ्याचा की पाण्यामध्ये इझिली बुडून जातो. लाकडी जे आपले हे बांबूचे जे बनलेले असतात ना ते बुडत नाही. बापरे, हे उन्हामुळं कसलं डेंजर डोकं दुख दुखतंय आयुष्यभर. कोणाला होतो का असं उन्हात गेल्यावर त्रास, अर्ध डोकं दुखायचा?
ठण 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 असं दुखतं, डेंजर. वाकडा पडला, सरळ हो सरळ हो सरळ हो. तर हा पिंजरा असाच ठेवूया इथे, बांधून ठेवूया नावापुरता. तर आता उद्या सकाळी येऊया, बघूया. सकाळी तर नाही जमणार, खूप लांबून यावं लागतं ॲक्च्युली, इकडे खूप लांब आहे माझ्यासाठी. तर येऊ लवकरात लवकर येऊन चेक करूया हे पिंजरे. Good morning. Actually सकाळचे दहा वाजत आलेत मित्रांनो. ॲक्च्युली आम्ही मरळीला ट्राय करत करत आलो इथपर्यंत, कारण की मध्ये बरेच स्पॉट होते. होपफुली असायला हवे. आहेत एक इथूनच दिसत आहेत. पाणी इतकं स्वच्छ आहे. आहेत नाही का, इथूनच दिसतात. हे बघ. नाही मला म्हणजे फुल गॅरंटी होती इकडे मिळतीलच खेकडे. चांगलं रे यार, हे तुटले कसे काय? हां हे काय याचे तुटलेत नांगे, हे काय याचे नांगे तुटलेत. चार चार मिळालेत बघा आपल्याला खेकडे. खेकडे पण मिळालेत, मासे पण मिळालेत. तर आता जी रेसिपी माझ्या डोक्यामध्ये ना ती बनवूया. हे बघा आपला हा मॅरिनेशनचा मसाला, याच्यामध्ये मिरची, हळद, मीठ आणि बार्बेक्यू मसाला आहे आणि पेपर पावडर आहे. याच्यामध्ये आता आलं लसूण पेस्ट घातली आहे, तेल घातलं आहे याच्यामध्ये, एक अख्खा लिंबू पिळला आहे याच्यामध्ये, मीठ घालूया. मस्तपैकी मिक्स करून घ्या हा मसाला. हे बघा हे मासे अशा प्रकारे कट करून घेतले ते बरोबर दोन भागात हे डिवाइड केले, एकदम चपटे केलेत. आता याला मसाला लावून घेऊया. मसाला याच्यामध्ये मुरायला याला चिरा मारून घेऊया. हे अशा प्रकारे सगळे चिरा मारून घेतलेत. मसाला नीट मुरण्यासाठी याला चिरा मारून घेऊ आपण. मस्तपैकी अशा प्रकारे मसाला लावून घ्या, जे चिरा मारले त्याच्यामध्ये मसाला जायला पाहिजे. पलटी करून दुसऱ्या साईडला पण सेम तसाच मसाला लावायचा आहे. हे बघा अशा प्रकारे तिन्ही माशांना मस्तपैकी मसाला लावून घेतलाय. हे बघा खेकडे मस्तपैकी तोडून घेतलेत आणि धुवून घेतलेत. तर हे खेकडे आता तोडून घेऊया. हे बघा याच्यामध्ये मा मांदा जो आहे ना तो भरपूर आहे, हा मांदा काढून घ्यायचा आहे आपल्याला. खेकडे साफ करून घेतलेत, कवटीतला मांदा सुद्धा काढून घ्या. अशा प्रकारे चारही खेकड्यांचा मांदा काढून घेतलाय. आता हे ना खेकडे आणि नांगे जे हे उकळून घेऊया, मीठ घालून झाकून घेऊया म्हणजे लवकर उकळेल. हे बघा हे ग्रिल आण आणलंय आम्ही. आपल्याला मासे अल्टीपल्टी करायला आणि रोस्ट करायला खूप मस्त पडतं. याच्यावर आपण आहे ना दोन दोन करून मासे ठेवून घेऊया असे फ्लॅट. हे बघा याला हा लॉक आहे, हा लॉक लावून द्यायचा म्हणजे मासे पडणार नाही. ओके, हे बघा असं अल्टीपल्टी करायला खूप सोपं जातं. मग हे असं आणि हे असं. हे बघा खेकडे पण उकळायला लागलेत. बघा मासे आपल्याला ना सारखे अल्टीपल्टी करावं लागेल, नाही तर काय होईल की एक साईड जळून जाईल. काळपट पडून द्यायचे नाहीत ना आपल्याला मासे, नाही तर त्याची चव बिघडते. हे पाणी ना ओतून देऊया, लगेच गार पाणी भरूया म्हणजे याची cooking प्रोसेस जी आहे ना ती थांबेल. डोळे बघा कसे झालेत माशांचे, शिजायला लागलेत मासे, रोस्ट व्हायला लागलेत. मासे झालेत, काढून घेऊया. हे बघा इत-, किती इझिली हे निघतंय, म्हणजे किती इझिली मासे झालेत, किती इझिली हे सगळं हँडल केलंय. अशा प्रकारे मासे काढून घ्या प्लेटवर, चिटकले पण नाही बघा मासे. वा, हे बघा ह्या पीसवरनं तुम्हाला कळत असेल मासे झालेत तयार.
दुसरा मासा पण काढलाय. हे मासे आहेत ना, यांचं बोनलेस काढून घेऊया, म्हणजे यातले काटे काढून घेऊया आपण. नुसतं मांस मांस काढायचं आपल्याला. तर जे बोनलेस आहेत ना ते घ्यायचं आपल्याला. हे बघा अशा प्रकारे बोनलेस काढून घ्यायचं आहे. हे बघा अशा प्रकारे हे जे आहे ना खेकडे फोडून घ्यायचे आहेत. किती मांस आहे बापरे. हे बघा अशा प्रकारे हे मांस जे आहे ना हे काढून घ्यायचं आहे खेकड्याचं. हे बघा खेकड्यांचं मांस काढून घेतलंय असं. सगळ्या खेकड्यांचं असं अशाच प्रकारे मांस काढून घेऊया. हे बघा हे पायातलं मांस आहे खेकड्याचं. खूपच लेंदी प्रोसेस आहे, म्हणजे खूप वेळ लागला ॲक्च्युली हे सगळं काढायला. हे बघा असं सगळं, म्हणजे पाय पण याचे मोठे होते ना, जाड होते, तर त्यातलं पण आपण मांस मांस काढून घेतलंय. आणि हे बघा हे चार खेकड्यांचं एवढंच मांस निघालंय. लसूण लागेल आपल्याला, कोथमीर घेऊया, बारीक चिरावं लागेल कोथमीर आपल्याला. आम्ही गोळा बारूद फॅक्टरीमध्ये जॉबला होतो ना आधी, मी तिकडे आम्ही नवीन जॉईन झालतो तर एक मुकादम होते ते पहिल्या दिव-, पहिल्या दिवशी आम्हाला म्हणत होते काही नाही, काही घाबरायचं नाही, बॉम्ब बिम आहे ना, काही घाबरायची काहीच गोष्ट नाही, तुम्ही जर नीट काम केलं ना तर काही होत नाही. मी ना इथं पाच वर्ष झाले इथं ह्या सेक्शनमध्ये म्हणतो, आणि पाच वर्ष म्हटलं तर हे दोन बोटच नाही त्याचे. <laughs> विचारलं, दोन बोटं कसे गेले, तर हे काय इथेच काम करत होतो म्हटलं, गोळा फुटला, दोन्ही बोटं गेले. थोडंसं तेल घेऊया म्हणजे मांदा जळणार नाही. खेकड्याचा मांदा अशा प्रकारे मांदा ना मस्तपैकी परतून घ्या. लसूण, हिरवी मिरची आणि कोथमीर, एक नंबर सुगंध येतोय रे. हे खेकडे, खेकड्यांचं मांस मस्त याच्यामध्ये परतून घ्या. हे बघा अशा प्रकारे हे परतून घेतलं, जास्त नाही थोडंच परतायचं आहे. साईडला ठेवूया आणि गार होऊन देऊया. चिकनची स्किन आहे ही, धुवून घेतली मस्तपैकी धुवून घेतली आहे. आणि याचे ना हे, अ, इथे पंख वगैरे असतात, हे जरा व्यवस्थित काढून घ्या तुम्ही. काय करूया की हे थोडं थोडं ना असं मस्तपैकी असं इथे ठेवूया. त्याची साईज लहान मोठी होणार आहे, कारण की स्किन आपल्याला इवन मिळत नाही, इवन साईजमध्ये मिळत नाही. <laughs> हे का दिसायला वेगळं आहे. हे अशा प्रकारे बांधून घ्या. अ, खेकड्याचं जे मांस आहे ते ह्या चिकनच्या स्किनमध्ये रॅप केलं आपण, तर आता हे फ्राय करून घेऊया. आणि असंच माशांचं पण करून घेऊया. माशाचं आहे, माशाला आपण काही त्याच्यामध्ये लसूण वगैरे काही नाही, अ, घातलंय, हे डायरेक्ट बोनलेस मासाच आहे. अनफॉर्च्युनेटली काय झालं की स्किन आपल्याला ज्यांनी दिली ना त्यांनी व्यवस्थित दिली नाहीये. त्यांना तरी म्हटलं तर मोठे मोठे पीसेस जेवढे तुम्हाला कट करता येईल तशी कट करा. अशा प्रकारे एक माशाचं पण आपण करून घेतलंय. हे आणखीन एक माशाचं आपण बनवून घेऊया. दिसायला थोडी वेगळी. तेल घेऊया, डीप फ्राय करायचं तर थोडं जास्तच तेल लागेल आपल्याला. खेकडेवाले जे आहेत ना ते टाकूया. हे सगळे खेकड्याचे आहेत तिन्ही. फ्राय होत आहे, डीप फ्राय होत आहे, होऊन देऊया. स्किन जराशी क्रिस्पी होस तर आपण त्याला फ्राय करूया, कारण की आतलं मटेरियल जे आहे ते ऑलरेडी कुक्ड आहे. तेल उडतंय, तेल उडतंय त्यामुळे चष्मा घातलाय. हे असं लालसर होईल ना तेव्हा याला काढूया. सुगंध तर एक नंबर येतोय म्हणजे फ्राय व्हायचा. हे बघा हे अशा प्रकारे फ्राय झालं, अजून व्हायचं हे. हे झालेत, मस्त ऑइल काढून घ्या. ओय <laughs> क्रिस्पी झालेत, म्हणजे कडक झालेत एकदम. तर हे थोडेसे गार होऊन देऊया, तोपर्यंत आपण माश्याचे जे बनवलेत ना असे ते तेलामध्ये सोडूया. वा, यातला दोरा आधी काढून घेऊया. वाव, काय मस्त क्रिस्पी फ्राय झालाय. तो देखिए ये हमारे छोटे छोटे <laughs> गोले गोले तयार हो चुके. वा, हे बघा कट केल्यावर किती भारी दिसतंय. नुसतं टेस्ट करून बघूया. हे इथे तुम्हाला ग्रीन चिली किंवा कोथमीर हे सगळं दिसत असेल. पान लागतंय, बाप रे बाप. लिटरली आपण म्हणू शकतो दिखने में अजीब पर खाने में लजीज अशी टेस्ट आहे. इतकी जबरदस्त टेस्ट आहे ना, खरं सांगतो म्हणजे खतरनाक आहे, सुपर. म्हणजे चिकन मध्ये ऑलमोस्ट जे पार्ट्स फेकून देतात ना ते सुद्धा इतके टेस्टी लागू शकतात. हे काय मस्त क्लायमेट आहे, बापरे. ढग बघा, किती दिवसानंतर असं सगळं बघायला मिळालंय. वाव, एकच नंबर. मेयोनीज सॉस सोबत गार्लिक मेयोनीज आहे. काय आमचं नशीब, आम्हाला स्किनच एवढी व्यवस्थित मिळाली नाही की हे जास्त बनवता येईल. खूप जबरदस्त. हा बार्बेक्यू सॉस आहे, बार्बेक्यू मेयोनीज आहे, याच्यासोबत खाऊन बघूया. खेकडा सुपर, बार्बेक्यू मेयोनीज सुपर लागतं, सुपर. टेस्ट करून बघा. ज्यांना मेयोनीज नाही आवडत टोमॅटो सॉस सोबत खाऊ शकताय, इमली चटणी सोबत पण खाऊ शकताय तुम्ही. हे बघा, हे फिश वाला आहे. वाव, ह्या रेसिपीला नावच नाही पहिली गोष्ट. वाव, एकच नंबर. गरम गरम क्रिस्पी क्रिस्पी गरम गरम आहे हे. ऍक्च्युली हे फिशचं आहे. हे बघा, इझिली डिफरन्शिएट करू शकता तुम्ही. खेकड्याचं वेगळं होतं आणि हे फिशचं वेगळं आहे. नुसतं टेस्ट करूया आधी. थोडे किचकट आहे रेसिपी बनवायला, पण सुपर सुपर म्हणजे सुपर से भी ऊपर, खूप जबरदस्त. गार्लिक मेयोनीज सुपर अल्टिमेट. म्हणजे अशा इनोव्हेटिव्ह रेसिपीज बनवायला खूप खूप मेहनत लागते, पण मजा भरपूर येते. बार्बेक्यू सॉस, बार्बेक्यू सॉस सोबत लाजवाब बार्बेक्यू सॉस, बार्बेक्यू मेयोनीजचा तर तोडच नाही, खूप जबरदस्त. अनफॉर्च्युनेटली आपल्याला क्वांटिटी फार कमी मिळाली. तर आपल्याकडे ना बरंच हे crab चं हे उरलंय बघा. crab शोरमा आपण बनवू शकतो. crab मीट टाका असं, crab शोरमा पहिल्यांदाच कोणी बनवलं असेल crab शोरमा. थोडंसं बार्बेक्यू मेयोनीज घाला याच्यामध्ये, असं मस्तपैकी मिक्स करून घ्या. मस्तपैकी असं रोल करा याला. बोनलेस crab, ज्याला खेकडा खाता येत नाही त्यांनी जर हे रेसिपी टेस्ट करायला दिली ना, crab चं जे नुसतं मीठ असतं ना, मीठ मीठ जरी कोणाला खायला दिलं ना, तर ते टेस्ट एकदम भन्नाट येते. हे आम्ही बर्गर बनवताना पण एक्सपिरियन्स केलंय. नुसतं त्याचं मीठ जर फ्राय केलं, त्याची पॅटे बनवली, ती पण खूप अफलातून लागते. हे बघा, हे बोनलेस मासे, बार्बेक्यू मेयोनीज. या दोन्ही रेसिपीज जे आहे ना नंतरचे आहे, शोरमा हे ॲक्सिडेंटल आहे. फिश पण भारी, खूप भारी. म्हणजे बोनलेस फिश खाणं म्हणजे खूप लोकांना फिश आवडतात, पण ते बस काट्यांमुळे त्यांना खाता येत नाही, त्यामुळे ते फिश अवॉइड करतात. अशा प्रकारे जर दिलं ना ते दोन फिशचे दिवाने होऊन जाते. फिशचं सुद्धा खूप भारी आहे, पण खेकड्याचं याच्यापेक्षा खूप जबरदस्त आहे. होप तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर प्लीज लाईक करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब सुद्धा करा. Thanks a lot.
ओ my God, फिर से इसने धोखा दे दिया. ये क्या हो गया?
टंगाटंग वाजायला लागलाय आता.
हा, ते अगं पाण्यात दे रे ढकलून ते.
त्याच्याकडे साईडने निघायला.
अरे सगळं जाऊन जाईल कॅमेरा वगैरे. असं काय करतो, पळतोच पळतोय. धरे पकड. हे पाण्यात दाखव दाखव आग. तर ही खासियत आहे या पिंजऱ्यांची, इझिली सबमर्ज होऊन जातात. मागे बघा माझं सगळं काय दिसतं का वरती? नाही ना. हां हां. आमच्या शाळेत एक पोरगा होता, तो काही गोष्टी बोलायचा ना, तो एकदम म्युझिक सोबत बोलायचा. फिर उधर से मॅडम आई ढँग, फिर मैं उधर से गया ढिकचिक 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 ढिकचिक. फक्त एक काम करा की हे दोन्ही एकत्र नका पकडून, नाही तर वेगळंच काहीतरी दिसेल. उ आ उ. मस्तपैकी मेयोनीज मध्ये गार्लिक मेयोनीज आहे, त्यामध्ये बुडून खाऊया. अरे यार, पण दोरा तर काढलाच नाही. हा.